नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, मकरसंक्रांतीच्या दिवशी या वस्तू दान केल्याने आपल्या जीवनात सुख समृद्धी येते. आपल्यावर असलेली अडचण, संकट, समस्या, दुःख, काही दोष झालेले असतील, काही बाधा असतील, ते सगळं काही या वस्तूंसोबत निघून जातं. म्हणून सांगितलं जातं की मकरसंक्रांतीच्या दिवशी आपल्या परीने, आपल्या इच्छेने, आपल्या आवडीने अवश्य काही ना काहीतरी दान करावे. मित्रांनो, यावेळेस ही Makasankranti पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला येत आहे. सूर्य जेव्हा धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांती लागते आणि मकर राशीत असल्यामुळे त्याला मकरसंक्रांती असे म्हणतात. आता मकरसंक्रांतीच्या दिवशी आपण लवकर उठावं, सूर्याला अर्घ्य द्यावं, तीळ टाकून गंगाजल टाकून अंघोळ करावी, अशी परंपरा तर आहेच, अशी प्रथा तर आहेच, पण त्यासोबत दान करावं. कोणाला दान करावं? तुम्ही मंदिरात जाऊन करू शकतात, गरीब व्यक्तीला, गरीब स्त्रीला दान करू शकतात. तुमच्या परीने तुम्हाला जे दान करता येईल ते करावं, पण काही प्रमुख आणि मुख्य गोष्टी, वस्तू असतात त्या दान केल्याने आपल्याला अतिशय छान असे लाभ होतात. आता कोणत्या वस्तू? तर मित्रांनो, तुम्ही गरीब व्यक्तीला थोडासा गूळ दान करू शकतात किंवा तीळ दान करू शकतात किंवा गूळ आणि तीळ दोन्ही दान करू शकतात, कारण यावेळेस म्हणजे मकरसंक्रांतीच्या वेळेस तिळगुळचे खूप जास्त महत्त्व असतं. तुम्ही तर गूळ केला, तीळ केलं किंवा तिळगुळ केलं दान तरी चालेल. त्यानंतर तुम्ही तांदूळ दान करू शकतात किंवा कोणते तरी धान्य गरीब व्यक्तीला दान करू शकतात किंवा कपडे दान करू शकतात. नवीन कोरे कपडे किंवा तुमचे वापरलेले कपडे असतील ते सुद्धा तुम्ही गरीब व्यक्तीला दान करू शकतात, पैसे दान करू शकतात. तर अशा ह्या वस्तू आहेत, या मकरसंक्रांतीला दान केल्याने आपल्याला अतिशय दुर्लभ लाभ होतात आणि आपल्यावर असलेल्या बाधा, अडचणी, दोष, पत्रिकेत असलेले काही दोष असतील ते सगळं काही नष्ट होतं फक्त मकरसंक्रांतीला दान केल्याने. तर अवश्य तुम्ही दान अवश्य करावे, छोटंसं का होईना पण दान नक्की करा. एक वाटी धान्य दिलं तरी चालेल, पण दान अवश्य करा. Shree Swami Samarth.